शिर्डी जवळील हॉटेल कल्पदीप रेस्टॉरंटच्या मालकावर अज्ञात पंधरा ते वीस तरुणांचा हल्ला. हल्लेखोरांनी हॉटेलमधील महिला कर्मचाऱ्यांची अश्लील छेडछाड करण्याचा प्रयत्न केला. हॉटेल मालकावर पंधरा ते वीस जणांनी हल्ला केला, तो सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला. हॉटेल कल्पदीप रेस्टॉरंटचे मालक वैभव दिलीप भाटिया हे हस्तक्षेप करत हल्लेखोरांना समजावण्याचा प्रयत्न करत होते. आम्हाला कशाला समजावतो असं सांगत हल्लेखोरांनी हॉटेल मालकाला बेदम मारहाण केली. हल्लेखोरांनी हॉटेलमधील काचेच्या वस्तूंसह टेबल खुर्च्यांची देखील तोडफोड केली आहे. हॉटेल मालकावर हल्ला करून हल्लेखोर फरार झाले. घटना घडल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाली. अज्ञातांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून सीसीटीव्हीच्या आधारे हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. जखमी हॉटेल मालकावर साई संस्थानच्या सुपर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पाहुयात यावेळी हॉटेल मालक वैभव भाटिया काय म्हणाले.
मी कामानिमित्त शिर्डीला गेलो होतो. शिर्डीहून आलो संध्याकाळी साडेसात पावणे आठच्या दरम्यान. हॉटेलला आलो. साक्षी नावाची एक मुलगी कामाला आहे माझ्याकडे. ती म्हणे माझी आई ऍडमिट आहे म्हणे हॉस्पिटलला आणि ती पाचशे रुपये मला पाहिजे. तिला पाचशे रुपये मी दिली. ती बाहेर गेली आणि पंधरा वीस पोरं होते. त्याच्यात मी नाव ऐकलं काहीतरी करण आव्हाड नावाचं, त्यासोबत अजून पोरं होते. पूर्ण एकदम नशा केलेला, दारू पिलेले, हातात त्यांच्या कोयते वगैरे, चाकू. त्या पोरीची छेडछाड करत ते रस्त्याने फिरत होते. नंतर परत ते तिथं रस्त्यावरून एक दहा मिनिटात फिरून परत हॉटेलमध्ये आले आणि किचनमध्ये घुसले. हॉटेलच्या किचनमध्ये घुसल्यानंतर मी फक्त त्यांना म्हणलं की तुम्ही किचनमध्ये कसं काय घुसले? एवढंच बोलायचा उशीर होता, त्या पोरांनी त्याच्यानंतर सगळे पंधरा वीस जण काय असेल ते तेवढं सगळ्यांनी मारायला सुरुवात केली मला. हॉटेल पण पूर्ण तोडफोड केली वाटतं हॉटेलमध्ये पण. गल्ल्यात गल्ल्यातले पैसे गेले. त्याच्यानंतर तुम्हाला लॅपटॉप वगैरे फोडलं, चेन गेली गळ्यातली, हातातली अंगठी गेली. हॉटेलमध्ये तर भरपूर नुकसान झाले.